नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी परभणी शहरातील प्रियदर्शनी नगर, कारेगाव रोड, परभणी या ठिकाणी राष्ट्रीय प्रबोधनकार साहेबराव येरेकर परिणयात उपस्थित. परभणी शहरातील प्रियदर्शनी नगर, कारेगाव रोड, परभणी या ठिकाणी उपासिका आयुष्यमान रिया, उपासिका पुरभाजी तुकाराम भोकरे यांची नात, उपासक वैशाली शालू अर्जुन भोकरे यांची कन्या, आयुष्यमान आशाताई बुजुर्ग प्रकाश वाठोरे यांची नात, राहणार बारड, हल्ली मुक्काम घाणेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद आणि उपासक आयुष्यमान सूरज, उपासिका इंद्रबाई पुरभाजी वायवळ यांचे नातू, उपासिका संगीताबाई बबन वायवळ यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार मांगणगाव, हल्ली मुक्काम प्रियदर्शिनी नगर, कारेगाव रोड, परभणी यांच्या मंगलपरिणयात राष्ट्रीय प्रबोधनकार साहेबराव येरेकर, परभणीतील शाहीर लोककलावंत सांस्कृतिक मंचचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव सुगंधे यांची उपस्थिती लाभली. मंगलपरिणय व्यवस्थितरित्या पार पडला. पाऊस क्षणाचा पण गारवा कायमचा, भेट क्षणाची पण मैत्री दोन जीवाची, मुहूर्त क्षणाचा पण नाती आयुष्याची, आपला सहभाग हीच क्षणाचा पण आशीर्वाद कायमचा, या उक्तीप्रमाणे आयुष्यमान रिया आणि आयुष्यमान सूरज यांचा मंगल परिणय पार पडला. यावेळी राष्ट्रीय प्रबोधनकार साहेबराव येरेकर यांचा परिवाराच्या वतीने आणि वायवळ परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शाहीर शिवाजीराव सुगंधे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शाहीर भगवान वाघमारे, भीमराव वाघमारे यांची उपस्थिती होती. आंबेडकरी विचार मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण भाऊ बागडे व औरंगाबादच्या जिल्हाध्यक्षा शालूताई भोकरे यांची उपस्थिती होती. या मंगल परिणयासाठी बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध.
हा, इकडे बघा ना sir. Okay, thank you.
जगातलं सिम्बॉल ऑफ नॉलेज. आपली मानसिकता असेल तर बोलतो, हा, शांत राहा. माझ्या सामाजिक बंधू भगिनींना विनंती आहे, मला फक्त दोन शब्द बोलायचे आहेत, जास्त नाही. तर आपली ऐकण्याची स्थिती असेल तर बोलतो, शांत राहा तुम्ही. बहुजन उद्धारक महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या क्रांतिमय विचारांना त्रिवार अभिवादन करतो. ज्या महामानवांना आयुष्यभर एक क्रांतिमय अशी साथ देऊन त्यांना महामानव बनवणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी राष्ट्रमाता जिजाऊ, यशोधरा, जिजाई, भीमाई, रमाई या राष्ट्रमातांच्या चरणी विनम्र वंदन करतो. आणि आजच्या या मंगल परिणयाला आपण सर्वांनी अतिशय वेळातला वेळ काढून उपस्थिती दर्शवली. भोकरे आणि वायवळ परिवाराच्या विनंतीला मान देऊन या नियोजित वधूवरांना, रिया आणि सूरज यांना मंगलमय अशा कामना, शुभ आशीष, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. नाही ना, जरासं बसा ना पुन्हा. मी बोलायला. पूजनीय भिक्षू संघ उपस्थित आहे, त्यांच्या चरणी त्रिवार अभिवादन. हॅलो, आपण 56ला बौद्ध झालो. Hello, hello. 14 ऑक्टोबर 1956ला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागाच्या नागभूमीमध्ये बुद्धाच्या ओटीत टाकून आपल्या सर्वांना एक नवजीवन, एक नवा जन्म प्रदान केला. अनादी अनंत काळापासून आपण हाल अपेष्टा भोगत आलो, गाव कुसाबाहेर राहत आलो. एक वैभवशाली जीवन, एक परिवर्तनशील जीवन बाबासाहेबांच्या पावन स्वकष्टाने, परिश्रमाने आपल्याला मिळालेलं आहे. आता आपल्या सर्वांच्या माऊली रमाबाई, रमाई आणि बाबासाहेबांचं लग्न ज्या भायखळ्याच्या बाजारामध्ये झालं, कसं लग्न झालं ते? झिम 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 पाऊस. 9 वर्षाची असणारी नवरी एका छत्रीखाली बसलेत आणि अतिशय मासोळी बाजारामध्ये त्यांचं लग्न पार पडलं. त्या महामानवाच्या आणि माता रमाईच्या त्यागातून जर आपल्याला एवढे वैभवशाली लग्न करायचा मोका आणि आपल्याला जर मिळत असेल तर त्याचं भान मला वाटते समाजानं ठेवलं पाहिजे. मी काल हैदराबाद म्हणजे 8 दिवसापूर्वी अर्धापूरला लग्नाला गेलो होतो. तसं माझं धावपळीचं जीवन आहे. माझी भगिनी शालू हिने मला घरी येऊन पत्रिका दिली. धावपळ मोटरसायकलवर औरंगाबादून आले बहीण भाऊ. मी त्यांची ती तळमळ पाहून या ठिकाणी उपस्थित आहे. तो जो डीजे लावलेला आहे, कोणाला शुगर आहे, कोणाला बीपी आहे, कोणाला हृदयाची बिमारी आहे. त्या अर्धापूरला एक म्हातारी या डीजेच्या आवाजानं जाग्यावर खतम झाली. लग्न 11:30चं लग्न संध्याकाळी 7ला लावावं लागलं, कारण त्याच्या अगोदर त्या म्हातारीला नेऊन जावं लागलं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.